फताटेवाडीच्या चंद्रकांत गणेश तरुण मंडळाच्या गणपतीची पूजा काँग्रेसच्या नेतेमंडळींकडून करण्यात आली.
फताटेवाडी येथे चंद्रकांत गणेशोत्सव तरुण मंडळाच्या श्री गणेशाची पूजा काँग्रेसच्या नेतेमंडळींच्या हस्ते करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी माजी आमदार दिलीप माने, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर अलका राठोड, सरपंच प्रेम राठोड, डॉक्टर माधुरी राठोड, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुभाष राठोड आदींची उपस्थिती होती. या मंडळाचे हे तिसावं वर्ष असून हा उपक्रम सातत्यानं सुरू असल्याची माहिती पताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड यांनी दिली.
जवळजवळ तीस वर्ष उलटून गेली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री गणेशाचं आगमन थाटामाटामध्ये आमच्या या फताटेवाडी गावामध्ये आम्ही साजरा करतो. चंद्रकांत गणेश तरुण मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व आमचे कार्यकर्ते, सभासद, आज आम्ही आपल्या तालुक्याचे माजी आमदार मान्य श्री दिलीपरावजी माने साहेब आणि कृषी उत्पन्न समितीचे माजी सभा संचालक आदरणीय शेळके साहेब, त्याचबरोबर आपले काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे आणि माजी महापौर अलकाताई राठोड यांच्या समेत आज या श्री गणेशाच्या आमच्या मंडळाला भेट दिली आणि या श्री गणेशाची पूजा त्यांच्या हस्ते सर्व सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. आणि या आमच्या चंद्रकांत मंडळाच्या वतीने अनेक आमच्या या तीस वर्षापासून ही परंपरा आज आज तागायत आम्ही राबवत आहेत.
या पूजेसाठी दक्षिण विधानसभेचे दोन इच्छुक उमेदवार तर शहरमध्येचे एक इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित झाल्यानं यंदाचा गणपती बाप्पा आगामी विधानसभेला कोणाला पावणार याची चांगली चर्चा रंगली होती.